शिस्त आणि पक्ष संघटन कसं करायचं हे मनोहर जोशींनी आम्हाला शिकवले, भावना गवळी. माजी लोकसभा अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालंय. या संदर्भात यवतमाळ वाशिम लोकसभेच्या खासदार भावना गवळी यांनी जोशी सरांच्या आठवणींना उजाळा देत भावपूर्ण श्रद्धांजली दिली. सर नेहमी आम्हाला हसत ठेवत असत. लोकसभेत त्यांना अध्यक्ष म्हणून आणि शिवसेना नेता म्हणून पाहिले. शिस्त आणि पक्ष संघटन कसं करायचं याची शिकवण त्यांनी आम्हाला दिली. Bureau report, Tej Marathi news.
आठवणी.
खरं म्हणजे जोशी सर हे नेहमी आम्हा सगळ्यांना हसवत ठेवायचे. लोकसभेमधले स्पीकर म्हणून मी त्यांना पाहिलं, शिवसेना नेते म्हणून पाहिलं आणि आमच्या सगळ्यांचे ते सर होते. आणि सर म्हणजे शिस्त आली आणि ते आम्हाला नेहमी शिस्तमध्ये ठेवायचे. आणि पक्ष संघटन कसं करावं आणि रडत आलेला माणूस हसत कसा पाठवावा हे आदरणीय सरांकडूनच शिकण्यासारखं होतं. शिवसेना जरी खंबीर आणि कणखर लोकांची होती तरी पण त्या शिवसैनिकांना सांभाळून त्यांनी जे या पद्धतीने कार्य केलं ते फार मोठं कार्य आहे. अर्थात त्यांच्या कार्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत आणि सर आज आमच्यामध्ये नाहीत हे ऐकून फार दुःख झालं. खरं म्हणजे सरांसारखं व्यक्तिमत्व परत घडणे नाही असं मला दिसते.